नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा पगडा खूप सुंदर आणि चांगला विचाराचा त्यामुळे दोन तीन किलोमीटर दुर्दैव असं आहे काही कीटकनाशक पडते तेव्हा शेतकरी सरकारला जाग देते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला तेला तेला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनीला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरू राहिले खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांड दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही गव्हर्नमेंट शाळेत तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का, का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात चा, तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकाच झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे असते दादा तर पप्पा जर का इतकं वाईट पडत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुराच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे मजुरी मजुरी जर का करायला गेल तर लोक त्यांच्या तर खूपच राबून घेते पण रोज बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती तिथे चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का, का महिना पण आता कितवी दे कुठून करणार तुझ्या घरचा टाटा मामा भाऊ मोठा आहे का कोणी हिच वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज बनतील ती ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून केली से मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला